अरे, पक्षाच्या विरोधात ज्याने अपक्ष फॉर्म भरला त्याचं समर्थन जर पंकजाताई करीत असतील, याच्यापेक्षा वाईट काय? धोंडे साहेबांनी अपक्ष फॉर्म भरला तरी म्हणतात मुहूर्तावर फॉर्म भरला असेल. मग मी कुठं मुहूर्तावर भरला? मी नाही भरला. कड्यामध्ये येऊन सुद्धा तुम्ही स्पष्टपणे म्हणायला पाहिजे होतं, सुरेश धस कमळ या चिन्हाला मत द्या. तुम्ही नाही म्हणाला, नाही म्हणल्या का?
तर पंकजा मुंडेंवर आरोप करत त्यांनी अपक्ष उमेदवार भीमराव धोंडेंना छुपी मदत केल्याचा आरोप धस यांनी केला. सभेत भाजपचं उपरणं खाली टाकलं, स्थानिक कार्यकर्त्यांना फोन केले गेले आणि धोंडे यांना मदत करण्याचे आदेश दिले असा आरोप सुरेश धस यांनी पंकजा मुंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर दिला आहे. त्यावेळी दुसरीकडे एकूणच प्रचारात हेच सुरेश धस पंकजा मुंडेंचा फोटो लावून त्यांचं कौतुक करत प्रचार करत होते. त्यामुळे एका दिवसात मोठा विजय मिळवल्यानंतर सुरेश धस यांनी मारलेली पलटी चर्चेचा विषय ठरते. आपल्यासाठी पंकजा मुंडे यांनी भाषणात मतं मागितली नाहीत असं देखील ते म्हणाले. मात्र पंकजा मुंडेंनी ज्या दोन सभा घेतल्या त्या सभेत त्यांनी कार्यकर्त्यांना काय विनंती केली होती, काय घडलं होतं, ऐका.
मला अण्णांचं आश्चर्य वाटलं की एवढं लंब लंब का चाललं की यांचं तिकीट तर ठरलंच होतं. मला हे दोन महिने आधीच माहित होतं की गेवराई त्यांना जाणार आहे आणि आष्टी आम्हाला येणार आहे. आष्टीत त्यांचं तिकीट ठरलं होतं आणि मला माहित होतं, तरी लटकले लटकले लांबले, मला कळेच ना काय झालं. पण ठीक आहे, जे झालं त्या दिवशी जाहीर झालं, त्यांनी फॉर्म भरला, आता ते उमेदवार आहेत आणि येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे. मी विनंती करताय तुम्ही सर्वजण मोठ्या मनाने मोठ्या मतांनी त्यांना विजयी करा, त्यांच्या पाठीमागे आपली शक्ती उभी करा. मला पूर्ण विश्वास आहे की वीस तारखेला लोक, प्रत्येक मतदार योग्य विचार करून घराच्या बाहेर पडून योग्य निर्णय घेईल आणि सुरेश अण्णांना विजयी करण्यासाठी आपला मूल्य मत देईल. एवढंच मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आवाहन करते. वेळ झाल्यामुळे मी फार भाषण नाही करत ना, अण्णांनी खूप सुंदर भाषण केल्यामुळे मला काही <coughs> भाषणाची आता आवश्यकता वाटत नाही. मी तुमची रजा घेते आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सांगते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.